अमूर्त पूजेची फुलं स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आता ऐकूया. अभिवाचन केले सुनील शिनखेडे यांनी.
वंदे गुरूणां चरणारविंदे. संदर्शित स्वात्मसुखावबोधे जनस्य ये जांगुलिकायमाने संसार हालाहल मोह शांतये.
गुरुपौर्णिमेचं वंदन. देवाचं दर्शन व्हावं, देवाचा अनुभव यावा असे अनेक भाव नैसर्गिकपणेच माणसाच्या मनात असतात. त्यासाठी तो अनेक साधनांचे उपाय करत असतो. जणू काही अनेक उपायांच्या वृक्षवल्ली असलेलं वन आहे, पण सद्गुरुरूपी वसंत त्यात आल्याशिवाय ते फुलत फळत नाही. या भावानं ज्ञानदेवांनी त्यांना म्हटलंय उपायवन वसंतू. चालतं बोलतं परब्रह्म असे गोंदवलेकर महाराजांबद्दल ब्रह्मानंद महाराजांनी काढलेले उद्गार सर्वच शिष्यांचा सद्गुरूंबद्दल जो अत्युच्च भाव असतो ते प्रकट करणारे आहेत. समर्थांनी तर आता सद्गुरू वर्णवेना जेथ माया स्पर्शू शकेना, म्हणून सद्गुरू वर्णवेना हेगे हेची माझी वर्णना असं अवर्णनीय वर्णन केलंय. आपले सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्याशी कोणी तुलना केली तर स्वामी माधवनाथ म्हणत ते हिमालय, मी फार तर पर्वतीची टेकडी. गुरूंचं एवढं मोठेपण काय, तर परमात्म्याच्या स्वरूपाचं ज्ञान सांगून तुझं आत्मस्वरूप तेच आहे हा बोध करून त्याचा अनुभव घेण्याचा अंतरंग साधनेचा मार्ग सांगतात. त्यावर चालण्याची ते प्रेरणा देतात. ते किती प्रकारे सांभाळतात आणि आधार देतात हे साधनामार्गी शिष्यच जाणू शकतात. गुरुकृपा कळेल त्यासी जो शोधील आपणासी, पुढे कळे अनुभवासी आपे आप वस्तू. वस्तू म्हणजे परमात्मा. त्याचा अनुभव येणं, त्याच्याशी तदाकार होऊन राहणं ही मानवी जीवनातली अत्युच्च स्थिती प्राप्त होणं ज्यांच्यामुळं शक्य होतं त्यांच्याबद्दल शिष्यांना अपार कृतज्ञता असते. स्वरूपी जागृत ठेविती संतत, ठाईची भगवंत भेटविती हे त्यांचं कार्य असतं. अंतःकरणात जाणवणाऱ्या त्यांच्या अनपेक्ष, अकृत्रिम आणि अपार प्रेमाच्या आधारानंच परमार्थाची निसरडी वाट चालता येते. मुलाच्या आनंदानं आईनं आनंदित व्हावं तसे सद्गुरू शिष्याची पावलं जसजशी ज्ञानाच्या मार्गावर पडू लागतात तसतसे आनंदित होतात. हा आनंद त्यांना अधिकाधिक देण्यासाठी साधना आणि संयमाच्या पावलांनी सेवेच्या मार्गावरून चालून ते ज्या आत्मस्थितीत असतात त्या त्यांच्या स्थानी जाता यावं आणि चरणी माथा टेकता यावा ही इच्छा मनी धरून ती पूर्ण होण्यासाठी त्यांना वंदन करूया आणि आशीर्वादासाठी प्रार्थना करूया.
अमूर्त पूजेची फुलं स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आत्ता आपण ऐकले. अभिवाचन केलं सुनील शिनखेडे यांनी.